दोन हजार पंचवीस या रोजी रामनवमी कधी आहे? तर यावर्षीची रामनवमी आहे सहा एप्रिल रविवारी आणि नवमी तिथी प्रारंभ होणार आहे पाच एप्रिलला संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि सहा एप्रिलला संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. शुभ मुहूर्त आणि तारीख आहे. वैदिक पंचांगानुसार यंदा रामनवमी सहा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. पूजेसाठी सर्वात शुभ काळ मानला जाणारा मध्यान्ह मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी ते दुपारी एक वाजून एकोणचाळीस दरम्यान असणार आहे, जो दोन तास एकतीस मिनिटांचा असणार आहे. मध्यान्ह मुहूर्त दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी येतो. या वेळात पूजा आणि आरती करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.